गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
पुणे सातारा महामार्गावर बोपेगावच्या हद्दीत भरधाव वेगात धावणाऱ्या रिकाम्या गॅस टँकरच्या चालक केबिनला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. यात चालक जखमी झाला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर भुईंज पोलीस ठाण्याचे फौजदार सूरज शिंदे, दत्तात्रय शिंदे, महामार्ग पोलीस यंत्रणेचे सहाय्यक निरीक्षक BC Vanjari, फौजदार बाजीराव वाघमोडे यांनी तातडीने सर्व पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून पाहणी केली. वाई नगर परिषदेच्या अग्निशमक यंत्रणेला पाचारण केलं. त्यानंतर आग आटोक्यात आली. मात्र तोपर्यंत महामार्गावर पुण्याकडे जाणाऱ्या शेकडो वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आग आटोक्यात आल्यावर महामार्ग आणि भुईंज ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन वाहतूक सुरळीत केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.